नमस्कार मंडळी, तर तुम्ही कशा आहात? तर तुमचा पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे गणेश उत्सव. तर गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Pritesh Patil आणि मित्रपरिवार. तर आता आमच्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या बाप्पाला आणायला. तर तुम्ही मखर बघू शकता आमचे, आता मस्त केलेले, आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. तर बघू शकता.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
आणि इकडं जेवण बनवायला घेतलेलं आहे बघा. कसली भाजी मम्मी? बेटा. आणि बाप्पाला मोदक सर्व केलेले आहे बघा. लवकरच भरपूर तयारी लवकर केलेली आहे. कालपासून रात्री भाजी बिजी सर्व घेतली, तुम्हाला दाखवली नाही मी. तर आता बघू शकता तुम्ही. तर आता आता पूजा चालू आहे आमच्या बाप्पाची.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुची सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
चला तर मंडळी, आता महिन्याचा उपास सोडते मी इथे बघा. या जेवायला.
एक लाडू खाऊन दे देवाचा.
आणि नंतर नाना शेठ बघा. चला तर आता जेवण झालं आमचं मस्त इथं. आमच्या इथं मस्त उपवास सोडलेला आहे आम्ही. तर आता दोन तीन घरी आता पाय पडायला चाललो आम्ही. तर चला.
कोण?
ganpatibappamorya.
हार्दिकांचा गणपती बघा होडीन बसलाय, चिंबोरी आहे बघा, चिंबोरी बसलाय. अरे काय कोणी चॉईस केला? हा, काय बनवलं तुम्ही? मकर बनवले तुम्ही? काय बनवले मकर? हा शपथ होडी बनवले. चला आता पाया पडतोय.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, दाता तू आसरा.
मंगलमूर्ती. डेकोरेशन बघायला लागेल पहिले कसं बनवलं तुम्ही. काय नाही, मस्त.
करीतो तुम्हा नमन बाप्पा.
गाड्या बिऱ्या भेटल्या कुठल्या नाही, दोन गाडी आहे काय? एकच इंजिन जरा बरोबर आलंय. तर आता शेवटी इथं श्री सद्गुरू कृपा आणि तिने सगळं पण दाखवलंय.
बरसू दे माया.
हे कोणी बनवलं वहिनी? नक्की सांगा. ताई, ताई कोणी? ताई नवऱ्याने. हा, नवऱ्याने बनवले बोलते. एक नवीन बनवलंय. चला, तर आता पाया पडतो मी. आलेल्या जेवायलाच बसले ना, कमी जाऊ थोडं वेळ.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान.
चला आता. यावर्षी एकदम शॉर्टकट बनवले बघा.
मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा
पाया पडायला लागला आता. काय
मी वाटेल भेटते की नाही
काय
करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
अरे इकडे बघा, दुकानात उठली या असं. चला ganpatibappamorya.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान.
शेट ना शेटला.
पीडा.
चला तर आता मंडळी, आता आम्ही चाललो मोबाईल घ्यायला पारसला. तर पारस आहे स्टॉपवर, बघूया. बारीक बघ, फुल खुश झालेला आहे, मोबाईल घ्यायला झालेला आहे. चल बस, चल डायरेक्ट लवकर. तो बंद आहे. अरे? पार्टी तर भेटणार भाई. मोबाईल घेतला पारस व्हायचा बघा. फुल खुश आहे. खुश आहे का? चला तर आता संध्याकाळच्या आरतीला सुरुवात होणार आहे आमची इथे आता बघा. घे चल ताई पटापट. बघा, मंगलमूर्ती मोरया.
तुळसी माळा.
गळा कंठीवर कंठी, श्वासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्यत भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा.
राम. तर मंडळी, तर आता आम्ही चाललोय जेवायला दिवेश संचित. तर चला तिकडे आता सर्वांना आमच्या होलीला जेवण असतात, तर आमचं पण जेवण असणार आहे मंगळवारी. बघा आमचा बाप्पा. तर आता आम्ही चाललोय, भेटूया आता पुढे. चल जेवायला. तर आता आमची पाळी आलेली आहे जेवायची. तर भरपूर वेट केला आम्ही इथे. चार्जिंग तर नाहीच मोबाईलमध्ये असं नाही.
घालू का?
ganpatibappamorya. अरे बाबा, बसला बुद्धा. एक नंबर कामाच्या बघा. जाईल तिकडं जाईल तिकडं दिसणार वाडा विराला. रास रास मदत करतात बघा. ही काकी, ही काकी दुसरी पण पक्की कट आहे. पण चिंगोस भाव भाव असला ना भाव, एक एकच भाव देऊन लोक जेवायला बसत नाही वाडाला असले का, घरी जाऊन येतात. तर चला आता मला मस्त जेवण वाढलेलं आहे, तर आता सुरुवात करतोय. चला तर आता मस्त जेवण झालेलं आहे. तर आता बघूया कुठे काय असणार आहे, तर बघायला भेटेलच. तर काही त्यांचा छोटासा डाव बसलेला आहे इथं बघा हार्दिकांच्या घरी. गट्टू पैसे जिंकले का तुम्ही? हा, काय नाही गेलं त्याने, वाटे भरले पण चिल्लरची.
काहीच केलं नाही.
गाईस, तर तुम्ही बघू शकता इथं जॉकपॉट बसलेला आहे, आमचा भाई बसलेला आहे बघा, अभिजित भाई. त्याचा काही काम नाही वैभवचा, तरी वरती बसून सगळ्यांना इशारा करते, याची पत्ता त्याची पत्ता त्याला सांगताय. हा अक्षरचा मोबाईलचा लॉक काय?
प्रत्येक गोष्टी टाइम लागत असेल ना, असं लाईफ स्लो झाली असं.
मग हा, ते गुजरातला गेलतो ना कच्छमध्ये दोन.
रात्रीचे 2 आणि इथे आम्ही फक्त कोण कोण आहे बघा. गट्टू लोलटे सचिव, इकडे राम आहे, अभिजित आहे, स्वतः Pritesh Patil आणि भावेश पाटील आहे. बघू शकता याला झोप आले पण झोपला नाही. पत्ता खेळून खेळून दमला. काहीतरी 780 रुपये जिंकले. त्याला बोललो चल वेलवेटला सूप प्यायला, तर नाही नेतो. तर उद्या पे बोलतो चायनीजवर आपल्या. तर ठीक आहे. तर बघा गणपती बाप्पा मस्त.